गेल्या तीन वर्षांपासून लोकसभा निवडणुकीची तयारी करणारे भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी सभागृह नेते दिनकर पाटील Nashik पश्चिम मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याचा निश्चय करत असून मतदारसंघातील प्रमुख लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन दिनकर पाटील यांच्याकडून केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीनंतरच दिनकर पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली असून आतापर्यंत तीन हजार प्रमुख लोकांच्या भेटी घेतल्या आहेत. सातपूर त्याचबरोबर आपलं जन्मगाव प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांच्या भेटी व्हाव्या यासाठी जनसंवाद मेळावा आणि मिसळ पार्टीचं आयोजन शनिवारी बालाजी लॉन्स या ठिकाणी करण्यात आलं होतं. स्थानिक उमेदवार म्हणून माझ्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन यावेळेस दिनकर पाटील यांनी केलं. यावेळी दिनकर पाटील यांनी पक्षानं उमेदवारी दिली नाही तर अपक्ष उमेदवारी करण्याचा देखील जाहीर केलंय.
तुम्ही आता मी गावचा, तुम्हाला माझ्यासाठी व मी पंचवीस तीस वर्षांनी घराच्या बाहेर आला असं काही मी उमेदवार नाहीये. माझं दररोजचं काम तुम्हाला माहिती आहे, माझ्या कामाबद्दल तुम्हाला जाणीव आहे, त्यामुळे तुम्हाला गाव म्हणून तुम्हाला काम करावं लागणार आहे. आणि मग त्यावेळेस म्हणू नका गोकुळ मी या पक्षाचे, मी त्या पक्षाचे. मी मी मुद्दा म्हणून तुमचं नाव घेतो गोकुळचं. शेजारी तात्या बसलाय मुरलीधर तात्या, तुम्हाला काय सांगतो तर त्यावेळेस म्हणू नका की नाही नाही आम्ही या पक्षाचे. सिन्नर तालुक्याने तुम्ही बघितलं असेल की दोन लाख मतामध्ये पावणे दोन लाख मतं राजा भाऊ दिले, तसं तुम्हाला सुद्धा इथं काम करावं लागणार आहे. आणि तुम्हाला काम करताना आता मतदारसंघ कसा आहे तुम्हाला सांगतो, गंगापूर जैन सर्कल, जैन सर्कल ते एबीबी सर्कल, एबीबी सर्कल ते गोविंदनगर, गोविंदनगर ते गो इंदिरानगर, इंदिरानगर ते पाथर्डी, पाथर्डी ते अंबडचा तो जो भाग आहे, एक रस्ता आहे अंबडचा पाथर्डी फाट्याचा, तिथून त्यालाची इंडस्ट्रीज आपल्यामध्ये नाही, लक्षात घ्या, दत्तनगर आपल्यामध्ये नाही आहे. पण तिथून चुंचाळून चुंचाळून पिंपळगाव बावडा असा हा आपला मतदारसंघ आहे. आता जिथं जिथं आपला मित्र परिवार जो भेटल तुम्हाला एवढंच बोलायचं, माउथ टू माउथ प्रचार फार भारी असतो. एवढंच बोलायचं की नाही आता आमच्या आम्हाला यावेळेस दिनकर पाटलांना निवडून द्यायचंय, आम्ही दिनकर पाटलावर फक्त निगेटिव्ह बोलू नका. ज्याला मला मदत करायची नसेल ना त्याने माझ्याबद्दल वाईट पण बोलू नका, लागल्यास घरात बसलं तरी चालेल, पण निगेटिव्ह बोलू नका. ज्याला चांगलं बोलता येतं त्यांनी बोलायला सुरुवात करा. आपल्या गावाला कधीच प्रतिनिधित्व मिळालं नाही, आपल्या भागाला सातपूरला कधी प्रतिनिधित्व मिळालं नाही. जसं महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राला कधीच मुख्यमंत्री मिळाला नाही. तुम्ही अख्खा अभ्यास करा, त्याला कारण आहे आपण एकमेकाच्या पाय वडीत बसतो, आपण एकमेकाविरुद्ध बोलतो. आपण जेव्हा चांगला सकारात्मक सकारात्मक वागाल ना त्यावेळेस आपण जगाचं कल्याण व्हावं असं बोललं का मग त्याच्यात आपलं होत असतं. आपण मी अपक्ष, मला कोणत्या पक्षात जायचं नाही दुसऱ्या, मी अपक्ष निवडणूक लढवीन अशी माझी धारणा आहे. तर तुम्ही राहाल का अपक्ष असल्यावर?
सगळे राहाल ना भीमराव, तुम्ही तुमचं नातेवाईक नाही ना कोणी जवळचं?
गेल्या वर्षापासून सातपूर सिडको भागातील अनेक प्रश्न जैसे थे असून बेरोजगारी, औद्योगिक विकास यासारखे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी दिनकर पाटील यांना साथ देण्याचं आवाहन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सरचिटणीस अमोल पाटील यांनी केलंय.
असेल, अंबड एम I D C असेल, हे यासाठी सर्व लोक या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी आलेले आहेत. परंतु आपले हे जे काही गाव आहे, गंगापूर असेल, आनंदिवली, गोवर्धन, पाथर्डी असेल, अंबड असेल, हे गावाने त्याच्यामध्ये महत्वाचे रोल आहे, डिसिजन मेकर असे गाव आहे. परंतु ह्या एम I D सीला चालना देण्यासाठी, रोजगार उपलब्ध करण्यासाठी, मोठे इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी आणण्यासाठी Nashik शहराला, Nashik जिल्ह्याला मोठी connectivity by road, by flight, air या सर्व गोष्टींमध्ये Nashik हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये या पंधरा तालुक्यांमधलं किंवा पंधरा मतदारसंघामधलं Nashik पश्चिम मतदारसंघ महाराष्ट्राचा सर्वात मोठा मतदारसंघ आहे, क्षेत्रफळ वाईज पण आणि पॉप्युलेशन वाईज पण. म्हणून जरा दिनकर अण्णा पाटील सारख्या सर खमक्या आमदार त्या ठिकाणी महाराष्ट्रात त्या ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलं आपल्या Nashik पश्चिम मतदारसंघातलं, तर मला वाटतं आपल्या प्रत्येकाची पिढी ह्या नवीन रोजगारासाठी, नवीन इन्व्हेस्टमेंटसाठी, नवीन उत्पन्नासाठी, नवीन व्यापारासाठी त्या ठिकाणी पुढच्या पिढींना त्या ठिकाणी वाव मिळेल. मी असं आपल्याला म्हणून मनापासून विनंती करेन. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आले, त्याच्यानंतर आपण कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सांगता झाल्यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी त्या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे. मी असं मनापासून आपल्याला.
यावेळी उपस्थित नागरिकांनी मिसळ पार्टीचा आस्वाद घेतला. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.